न्यूज महाराष्ट्र केनाई आवाज जनतेचा नांदेडमध्ये बंजारा समाजाचा भव्य मोर्चा नांदेड नांदेडमध्ये बंजारा समाज उतरला रस्त्यावर बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार एस टी प्रवर्गात समाविष्ट करा या मागणीसाठी बंजारा समाज आक्रमक बंजारा समाज आपल्या वेशभूषेत व वा वाजत गाजत मोर्चात सामील झाला मराठवाड्यात बंजारा समाज एस टी आरक्षणाच्या मुद्द्यावरून हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एसटी आरक्षणात समाविष्ट करा या मागणीसाठी बंजारा समाज उतरला येथून रस्त्यावर जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात मोंढा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत व पुरुष मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते आरक्षण आरक्षण आमच्या हक्काचं हे घेतल्याशिवाय राहत नाही असं घोषणाबाजी देत जिल्हा अधिकाऱ्यांवर धडकला मोर्चा महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला यूट्यूब सबस्क्राइब सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा